Hi friends, #HitikaChougule या ब्लॉगवर तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही चालो आहे आमच्या गावी कोकणात. तर तुम्हाला हा जो सिरीज भेटणार आहे तो कोकणाचा भेटणार आहे. म्हणजे आम्ही कोकणात कुठे कुठे फिरतो ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहे या ब्लॉगद्वारे. तर तुम्हाला आमचा हा कोकणचा सिरीज आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. आणि सबस्क्राईबच्या बाजूला असलेली बेल आयकन पण प्रेस करा, ज्याच्याने तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहणार. आणि इंस्टाग्रामवर पण फॉलो करा. इंस्टाग्रामची ID तुम्हाला आमची स्क्रीनवरती दिसत असेल तर नक्की जाऊन फॉलो करा. आता हे आम्ही सकाळी कोकणात पोचलेलो तेव्हा आम्ही शूट केलं. रात्रभरात बसमध्ये आम्हाला शूट करता भेटलं नाही, कारण आमची स्लीपरची बुकिंग होती, पण मिसकम्युनिकेशनमध्ये ती स्लीपरच्या ऐवजी सीटर झाली. तर रात्री आमचं जरासं मूड ऑफ झालेलं, म्हणून रात्री आम्ही काही शूट केलं नाही आहे. तर डायरेक्ट सकाळी आता इथे जेव्हा आम्ही कोकणात पोचलो तेव्हा आम्ही आमचं मोबाईलने जेवढं शूट करता जमेल तेवढं शूट केलं आहे. ॲक्च्युली सकाळी हे जे शूट करत होतो तिथे धुकं पाहायला भेटत होती, म्हणजे एवढं गरमीमध्ये पण. तर ते आम्ही शूट करण्याचा प्रयत्न करत होतो, पण मोबाईलमध्ये एवढं काय क्लिअरिटी दिसत नाही, पण तरी पण जेवढं फार जमलं तेवढं आम्ही शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला थोडंफार दिसत असेल धुकं. तर आता आम्ही तळीला पोचलो आहेत. तर हे तळी गाव आहे जिथून आम्ही गुहागरला जाणार. आम्ही तिथे रूम बुक केली आहे, तिथे जाणार आहे. मग त्याच्यानंतर आम्ही आमच्या गावी जाणार. पण आधी आम्ही तळीवरनं आधी आता आम्ही बस पकडलेलं आहे, BSTC बस, म्हणजे जे महाराष्ट्र बस असते ती. त्याच्यावरनं आता आम्ही गुहागरला पोचणार. मग त्याच्यानंतर बाकीचं पुढे तुम्हाला गुहागरला गेल्यावर दाखवतो आम्ही कुठे राहतो, काय करतो ते. बघा, हे गुहागरचं बस स्टँड आहे जिथे आम्ही पोचलेलो आहोत. तर स्टँडच्या बाजूला देखील भरपूर हॉटेल्स आहेत जिथे तुम्ही राहू शकता. पण आधीच आम्ही मुंबईवरनं निघतानाच बुक केलेली हॉटेल, म्हणून आम्हाला ती बसमध्ये बस सिटिंग होती, तरी पण आम्ही ती बस बुक केली, घेतली, कारण त्यासाठीच की आम्ही ऑलरेडी रूमची बुकिंग केलेली होती. तर आता आम्ही जिथे आमचं रूम आहे तिथे आम्ही पोचतो. त्याच्यानंतर तुम्हाला आम्ही पुढचं काय सर्व काय सांगतो. तर आता सकाळी आम्ही रात्री ॲक्च्युली 10ची बस पकडलेली, ती सकाळी आम्ही 7:30 वाजेपर्यंत तळीला होतो. तर बसचं सांगायचं झालं तर आम्ही लक्झरी बसनी आलेलो कोकणात. तर जी आमची बस होती ॲक्च्युली मिसकम्युनिकेशन झालं आहे, तर आम्हाला स्लीपर पाहिजे होती, पण ती सीटर्स होती. पण काय माहिती त्यांनी व्यवस्थित ऐकलं नाही की आमचं बोलण्यात चुकी झालं, पण आम्ही स्लीपर सांगितलेलं त्याला, पण त्यांनी सीटर बुक केली. आणि जे बस आल्यावर आम्हाला कळालं आणि त्याची जी प्राईस होती ती 700 एका माणसाचे होते. तर तर त्या बसने आम्ही तळीपर्यंत पोचलो आणि मग तिथून आम्ही BST बस पकडून आम्ही गुहागरला आलो. गुहागरचे ॲक्च्युली आम्ही रिक्षावाल्याला विचारलेलं, तर त्यांनी एका गुहागरचे तळी ते गुहागर असे 300 रुपये सांगितलेलं, पण आम्ही 300 रुपये न देता आम्ही बस प्रिफर केला आणि बसने आम्ही दोन माणसाचे 35 ही अमाऊंट होती आमची तिकीटची. तर तेवढ्या अमाऊंटात 35 रुपीजमध्ये आम्ही गुहागरला पोचलो. 300 रुपये द्यायचे ऐवजी आम्ही बसनी 35 रुपीजपर्यंत आलो, कारण आमचा जो हॉटेलचा चेक इन टाईम होता तो 12 वाजता होता आणि आम्ही सकाळी 8:30, 7:30 वाजताच तळीला पोचलेलो. तर एवढ्या लवकर जाऊन उपयोग नव्हता, म्हणून आम्ही बसचा वेट करून बसने गेलो आणि कमी पैशात, अगदी कमी पैशात आपण एवढं पोचू शकतो, तर उगाच कशाला पैसे वेस्ट करायचे. तर आता आम्ही गुहागरला पोचलेलो आहोत. आता आम्ही गुहागरवरनं जिथे आम्ही रूम घेतलं आहे तिथे रिक्षापर्यंत गेलो, तर तिकडे तिथपर्यंत आमचे 50 रुपये घेतले. तर आता तुम्हाला मी जो हॉटेल आहे ते दाखवते. ते आम्ही द्वारका कॉटेज नावाचा हा हॉटेल, हॉटेल नाही, homestay आहे ॲक्च्युली. आणि त्याच्या आजूबाजूला जे आहे नारळाची झाडं आहेत आणि सुपारीची बाग, नारळाची आणि सुपारीची बाग आहे. आणि तुम्हाला जर वॉटर स्पोर्ट्स काय करायचं असेल ते पण तिथे अवेलेबल होता. तर तुम्हाला आता आधी इकडचा जो एरिया आहे त्याचा व्यवस्थित टूर करून देते, त्याच्यानंतर पुढे मी तुम्हाला रूमचा टूर दाखवेल, कारण आमचं चेक इन टाईम अजून झालं नाही. आता आमचं चेक इन टाईम अजून झालं नाही. जेव्हा आमचं चेक इन टाईम होईल तेव्हा तुम्हाला आम्ही रूमचं टूर देखील दाखवू. तर आधी तुम्हाला मी इकडचा परिसर दाखवते कसं आहे काय. आणि आम्ही जो रूम बुक केला आहे, म्हणजे जो homestay आम्ही बुक केला आहे, तिथून जे तुम्हाला गुहागरचा जो बीच आहे तो अगदी 2 मिनटावर आहे. म्हणजे या रूमपासून तुम्ही जसं या नारळाच्या बागेतून बाहेर पडता वाडीतून, तर तुम्हाला अगदी समुंदर समोरच दिसणार. मग ते म्हणूनच आम्ही हा रूम बुक केला आहे, कारण आमचे छोटे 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 पोरं आहेत, तर त्यांना खेळण्यासाठी अगदी जवळ समुंदर असू दे म्हणून आम्ही ते रूम बुक केलेला होता. तर तुम्ही बघा इकडचा परिसर, एवढं इकडचा जो वातावरण होता एवढं मस्त होता, एवढं शांत जागा होती की कोणाचीच आवाज येत नव्हती, काय नाही. फक्त सकाळचे तुम्हाला जे पक्षी आहेत त्यांचेच आवाज येत होती, बाकी इथे आजूबाजूला कोणच नव्हतं. एकदम मस्त ठिकाण आहे. जर कोणाला शांत वातावरण आवडत असेल तर नक्की एकदा तुम्ही इथे व्हिजिट करा. तुम्हाला देखील हा तुम्हाला देखील हा परिसर खूप आवडेल. तर मी तुम्हाला सजेस्ट करेन नक्की एकदा इथे व्हिजिट करा आणि हा रूम बुक करा. रूम पण एकदम मस्तच होता, तुम्हाला मी पुढे दाखवणारच. पण हे बघा, हे जे पाणी आहे हे झाडांना पाणी देण्यासाठी इथे पाणी सोडलेलं गेलं आहे. अशा प्रकारे हे त्यांनी ही नाई बनवलेली ज्याच्यातून पाणी जात आहे आणि प्रत्येक झाडांना व्यवस्थित पाणी भेटतं असं त्यांनी बनवलेले होते. तर आता तुम्हाला पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवते की ते बघा, अशा प्रकारे इथे हे झाडाला पाणी दिले जातं. तर हे बघा, तर प्रत्येक झाडाला व्यवस्थित पाणी सोडलं जातं. मग ते पॅक केल्यानंतर मग दुसऱ्या ठिकाणी ते लोकं उघडतात, मग तिथून दुसऱ्या झाडांना पाणी जाऊ शकतं. तर असं या पाणीचं पुरवठा केलेलं होतं त्यांनी प्रत्येक जाग्यावर. आणि आता हे क्रॉस करून आपण जसंच बाहेर पडतो तसं तुम्हाला समोर अगदी समुद्र दिसणार. हे बघा, हे जे समोर समोर दिसतंय ना ते गुहागरचं बीच आहे. आणि इथे जे बघा गाडी दिसते त्या साईड त्याच्या बाजूलाच एक अजून एक homestay आहे जिथे लोक आलेले असेल त्यांची गाडी आहे ती. तर जर तुम्हाला बीचच्या अगदी समोरच homestay पाहिजे असेल ते तुम्हाला देखील इथे भेटेल, पण त्याचे प्राईस जरा वेगळे असतील. तर तुम्हाला हे बघा, अगदी समोरच हे homestay आहे, बीचच्या अगदी समोर. आणि समोर आहे गुहागरचा समुंदर म्हणजे बीच. तर सुट्टीमध्ये.
तर आता आमचा बीच फिरून झालेला आहे. तर आता आम्ही नाश्ता करतो आधी, त्याच्यानंतर आम्ही चेक इन करणार. तर नाश्ता केल्यानंतर आम्ही जरा इकडचं आजूबाजूचं अजून homestay होतं ते पण बघितलं. एक एक सर्व homestay जे आहे ते आजूबाजूलाच आहे इथे. म्हणजे जे ओसरी homestay आहे, मग ते लाकडाचे जे घरं आहेत त्याचं पण एक homestay होता तिथे त्याच. आणि भरपूर homestay आहेत बाजूला. आणि हे झाडावर आंबे. तर आता एप्रिल मार्चचा सीझन, एप्रिल मार्च मेमध्ये तर आंबे दिसणारच तुम्हाला प्रत्येक झाडावर. तर ते आम्ही जरा बघितलं. आणि त्याच्यानंतर पुढे हे सुपारीची जी शॉर्टिंग करत होते ते लोक लहान मोठे ते आहे. अगदी इथे आजूबाजूला सुपारीची झाडं भरपूर आहेत. हे जे आहे ते ओसरीचं homestayच्या इथे इकडचं आहे.
तर आता आमचं चेकिंग टाईम होत आला आहे, तर आता आम्ही आमच्या रूमवर जातो, फ्रेश होतो. त्याच्यानंतर तुम्हाला आमचा रूमचा पूर्ण होम टूर देतो, रूम टूर. आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे इथे कुठे कुठे फिरणार आहेत ते पण तुम्हाला आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू. तर हे बघा, आता आम्ही आमच्या रूमच्या इथे पोचलेलो आहोत. आम्ही फ्रेश देखील झालो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला इकडचा हा परिसर आहे, हे रूमचे बाहेरचे आहेत सिटिंग एरिया, जिथे तुम्ही बसून जेवू शकता, नाश्ता वगैरे करू शकता. जर तुम्हाला आतमध्ये करायचं असेल तर ते पण करू शकता, पण बाहेर बसून करायचं असेल तर त्याच्यासाठी पण इथे जागा होती व्यवस्थित. हे बघा, इथे मस्त असे डेकोरेशन केले होते भिंतीवर. बघा, हे रूम आहे, एक डबल बेड आहे आणि एक सिंगल बेड आहे. आणि AC room घेतलेला आम्ही हे. तर व्यवस्थित मोठा रूम होता आणि क्लीन होता एकदम मस्त. आणि इथे समोर तुम्हाला एक ड्रेसिंग टेबल आहे, म्हणजे मोठा आरसा लावलेला आहे, TV देखील आहे. तर अशा प्रकारे हे रूम होता, मस्त एकदम स्पेशियस रूम होता, म्हणजे अगदी म्हणजे आमच्यासाठी तरी खूपच मोठा होता, पण ठीक आम्हाला आवडला हा रूम. तर इथे मोठी आरसा पण होती, ज्याच्यात तुम्ही तयार झाल्यावर तुम्ही व्यवस्थित स्वतःला बघू शकता. हे बघा, आणि त्या पुढे इथे एक कबर्ड देखील दिलं आहे, जिथे तुम्ही आपलं सामान ठेवू शकता. बघा इथे. आणि त्याच्या बाजूलाच वॉशरूम होता, वॉशरूम पण एकदम क्लीन होता.
तर अशा प्रकारे हा आमचा मुंबई ते इथपर्यंत येण्याची जर्नी आणि आमची homestay ही अशा प्रकारचा हा ब्लॉग होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. आणि सबस्क्राईबच्या बाजूला असलेली बेल आयकन पण प्रेस करा, ज्याच्याने तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहणार. तर चला भेटू आता पुढच्या व्हिडिओसोबत. Till then take care, bye bye.